Beed Citizen live update.
Ambejogai बस आगाराच्या एम एच चौदा बी टी वाहन क्रमांक सतरा एकोणीस या बसचा पठाण मांडवा घाटामध्ये अपघात. कोणतीही जीवितहानी नाही, मात्र गाडी पठाण मांडवा घाटामध्ये जात असताना मागच्या टायरमुळे रोड लगत असलेल्या कट्ट्यालाच अडकली, त्यामुळे पुढील अनर्थ टळला. अंबेजोगाई बस आगारात कालच बसचे ब्रेक लागत नसल्याबाबत चालकाने बस आगार यांच्याकडे लेखी तक्रार केली होती, परंतु काम न करता सदरील बस आज पुन्हा प्रवाशांच्या जीवनाशी खेळ खेळण्याकरिता पुन्हा बाहेर का काढली, असा संतप्त सवाल उपस्थित प्रवाशांनी केला आहे. आज सकाळीच अंबेजोगाई बस स्थानकातून पठाण मांडवाकडील विविध गावाकडे ही बस मार्गस्थ केली. यामध्ये दहा ते बारा प्रवासी होते, परंतु ड्रायव्हरच्या अतोनात प्रयत्नाने मोठा अनर्थ टळला. प्रवासी सुखरूप राहिले. पठाण मांडवाच्या मोठ्या घाटामध्ये ही बस मार्गस्थ होत असताना ब्रेक लागत नसल्याकारणाने रोडच्या कडप्प्याला अडकली. जर रोडचा कठडा नसता तर ही बस प्रवाशांसह खोल दरीत कोसळली असती. अंबेजोगाई बस आगारात अनेक गाड्यांचे मेंटेनन्स निघाले असून त्याची तात्काळ दुरुस्ती करूनच बस बाहेर काढावी व प्रवाशांच्या जीवनाशी खेळ खेळू नये, असा संतप्त सवाल प्रवाशांनी व्यक्त केला आहे. Citizen live अपडेटसाठी अंबेजोगाईहून शेख फिरोज.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.